नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पवार तुमचे सुमेरसिंग आणि खरगसिंग कोण ते ओळखा. मित्र, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर, माननीय राहुल नार्वेकर यांनी आपला निर्णय दिला आहे की अजितदादा पवार ज्याचे मुख्य आहेत तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा आणि शरद पवार ज्याचे मुख्य आहेत तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा नाही. विधानसभेतलं बहुमत हा निकष त्यांनी लावलेला आहे. या निर्णयावर खूप टीका होऊ शकते, उलटसुलट मतं व्यक्त केली जाऊ शकतात. आता विधानसभेतलं बहुमत हा जो निकष आहे तो प्रत्येक आमदार त्याचं स्वतःचं म्हणून एक काहीतरी प्रभावक क्षेत्र असतं, त्याची माणसं असतात, हे सगळे मिळून मग अखिल भारतीय समिती होते किंवा कार्यकारिणी होते किंवा खुलं अधिवेशन भरतं. त्यामुळे समजा राष्ट्रवादी काँग्रेसचं संयुक्तपणे पवार आणि अजित दादा या दोघांचं मिळून एक अधिवेशन भरलं तर अजितदादा पवारांचा जो गट आहे त्याला आपलं बहुमत सिद्ध करता येईल, कारण विधानसभेत त्यांचं बहुमत आहे. पण या जरतरच्या गोष्टी झाल्या, याच्यावर उलटसुलट टीका होऊ शकते. अगदी सामान्य माणसाला समजेल असं म्हणजे पेशवाईमध्ये जो प्रकार झाला तो काका मला वाचवा असं पुतण्याला म्हणण्याची पाळी आली. आज आता पेशवाईला जेवढं करता येईल तेवढं बदनाम आपण करून झालेलं आहे. आता पाळी मात्र अशी आली आहे की काकांवर हे आलंय गंडांतर की अरे पुतण्या मला वाचव, माझी थोडी तरी अब्रू शिल्लक ठेव, असं म्हणण्याची त्यांच्यावर पाळी आली आहे. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण एकदा लक्षात घ्यायला पाहिजे. पहा, शरद पवार जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले वयाच्या 37-38व्या वर्षी, त्यावेळेला परिस्थिती काय होती त्याच्याशी याचा संबंध आहे. त्यावेळेला जनता पार्टी केंद्रामध्ये राज्य करत होती आणि मग साहजिकच आहे, मनुष्य स्वभाव आहे, पक्षाचा स्वभाव आहे की सगळ्या भारतामध्ये आपली राज्य असली पाहिजेत असं केंद्रात ज्यांचं राज्य आहे त्यांना वाटणं साहजिक आहे. मग त्यांनी शोधाशोध जेव्हा सुरू केली तेव्हा महाराष्ट्रामध्ये हे सहज शक्य आहे असं जनता पक्षाच्या लक्षात आलं, कारण महाराष्ट्रामध्ये शरद पवार नावाचं एक रसायन होतं आणि त्याला प्रचंड महत्त्वाकांक्षा होती, पटकन मुख्यमंत्री व्हायचं होतं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जनता पार्टीचं सरकार स्थापन होऊ शकतं.
आता त्यावेळेला महाराष्ट्र असं त्यांना वाटलं. त्यामुळे त्यावेळची परिस्थिती काय आहे, वसंतदादा पाटील आणि नाशिकराव तिरपुडे, <coughs> वसंतदादा पाटील संघटना काँग्रेस, नाशिकराव तिरपुडे इंदिरा काँग्रेस, या दोघांचं मिळून संयुक्त राज्य महाराष्ट्रात होतं आणि त्यांचा तसा काही दोष नव्हता, कार्य त्यांचं काम बरं चाललेलं होतं. मग हे घडलं कसं? हे संयुक्त महाराष्ट्राचे जे शिल्पकार, जे अध्वर्यू होते SM Joshi, त्यांच्यामुळे हे सगळं घडलं. जे प्रकार जो घडला तो त्यांच्यामुळे घडला. आता SM Joshi कोण? तर SMचा श्रीधर महादेव त्यांचं पूर्ण नाव, पण आचार्य अत्रे त्यांचा शॉर्ट फॉर्म जो होता त्याचा लॉंग फॉर्म कसे करायचे? SM म्हणजे संयुक्त महाराष्ट्र, SM म्हणजे सौजन्य मूर्ती, नीतिमत्तेचा आदर्श म्हणजे SM. त्या SMनी शरद पवार नावाचं जे रसायन आहे ते पटकन प्रभावी असल्यामुळे पटकन आपल्या बाजूला वळवता येईल आणि आपल्याला जनता पार्टीचं सरकार स्थापन करता येईल. आणि तिथे फाटाफूट झाली, फोडाफोड झाली, विश्वासघात झाला. ती पहिली घटना महाराष्ट्रातली. शरद पवार हे वसंतदादांच्या मंत्रिमंडळात होते. त्यांनी विधानमंडळामध्ये, विधानसभेमध्ये त्यागपत्र दिलं आणि बाहेर येऊन आपलं जनता पक्षाच्या पार्टीच्या सहकार्यानं आपलं सरकार बनवलं. त्याला जनता पक्षामध्ये जेवढे म्हणून उपपक्ष होते, मग जनसंघ असेल, शेका पक्ष असेल, समाजवादी असतील, या सगळ्यांचं कडबोळं करून त्यांनी सरकार बनवलं. त्यावेळेला या घटनेचं वर्णन महाराष्ट्रातले पत्रकार, महाराष्ट्रातले विचारवंत यांनी जणू काही क्रांती झाली आहे, रशियन क्रांतीनंतरची सगळ्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात घडती आहे, एक नवं युग अवतीर्ण झालेलं आहे, अशा थाटामध्ये पहिलं महाराष्ट्रातलं काँग्रेस विरोधी सरकार, बिनकाँग्रेसी सरकार पहिलं. आणि मग केवढं तरी आता मन्वंतर होणार, संपूर्ण बदलून जाणार, इकडचं तिकडे होणार, अशा पद्धतीचं वातावरण आमच्या विचारवंतांनी, आमच्या पत्रकारांनी निर्माण केलं. पण इंदिरा गांधी 1980च्या याच्यात आल्या आणि पुन्हा त्यांनी शरद पवारांचं मंत्रिमंडळ आल्याबरोबर <clears throat> बरखास्त केलं. मग 9 वर्ष पवार हे विरोधी पक्षात होते.
विरोधी पक्षात ते असताना त्यांनी प्रत्येक पक्षाचा, उपपक्षाचा, भाजप, समाजवादी बारकाईनं अभ्यास केला आणि त्यांची दुर्बळ स्थानं हेरली. त्यामुळे 9 वर्ष पवारांच्या सहवासात पवारांना लाभ झाला की हे पक्ष फोडायचे असतील तर कोणाला जवळ करावं लागेल, कोणाला दूर ठेवावं लागेल, कोण त्यातल्या त्यात विकाऊ आहे, हे सगळं पवारांनी नीट अभ्यास केला. विरोधी पक्षांचा फायदा एवढाच की पवारांच्या काही त्यांनी तोपर्यंत ते नीतिमत्ता वगैरे मानत होते. पैशाचं राजकारण कधी सुरू झालं महाराष्ट्रात? पवारांचा 9 वर्षाचा जो विरोधी पक्षातला सहवास आहे, अधिवास आहे, तिथून सुरू झालं पैशाचं महाराष्ट्रातलं राजकारण. शरद पवारांच्या पहिल्या मंत्रिमंडळात जे भाजपचे मंत्री होते, उत्तमराव पाटील होते, यांना पैसे कसे मागायचे आपल्या कामाचा मोबदला म्हणून हे सुद्धा माहीत नव्हतं, अशी परिस्थिती आहे. पण या 9 वर्षात शरद पवार जे विरोधी पक्षात होते त्यावेळेला सुद्धा विचारवंत आणि पत्रकार महाराष्ट्रामध्ये एकच तारणहार आहे, तो कोणताही प्रश्न सोडवू शकतो, तो म्हणजे पवार, हे वारंवार जनतेला सांगत होते. आता पहा, ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे शरद पवारांचे खास मित्र. सुप्रिया सुळे जेव्हा उभ्या राहिल्या तेव्हा बाळासाहेब म्हणाले, अहो माझी मुलगीच आहे ती आणि तिला पूर्ण सहकार्य. ती शिवसेनासुद्धा फोडताना पवारांचं मन काही असं थोडंसं इकडे तिकडे काही झालं नाही. विश्वासघात करणं, पक्षांतर करणं, माझं म्हणणं असं आहे, मी पवारांना दोष देत नाही. माझं म्हणणं महाराष्ट्रातले पत्रकार आणि विचारवंत, कारण महाराष्ट्राची जी सत्सद विवेक बुद्धी असते, कोणाची सत्सद विवेक बुद्धी राष्ट्राची वगैरे जनतेची, ही पत्रकारांनी आणि विचारवंतांनी सांभाळायची असते. त्यांनी सत्य काय हे लोकांना पटवून द्यायचं असतं आणि जिथे दोष आहेत, जिथे अन्याय आहे तिथे सांगायचं असतं. पण हे पवारांच्या विषयात त्यांनी अपवाद केला आणि पवार हा तारणहार आहे. पवार हे पक्ष फोडतायत, पवार पैशाचं राजकारण करतायत, पवार भ्रष्टाचाराला मुक्त वाव देत आहेत, हे त्यांनी न सांगता पवार हे तारणहार आहेत अशी त्यांची एक प्रतिमा त्यांनी उभी केली. आता पहा, द्रोह करणं हे पवारांच्या त्यामुळे असं भिनलं रक्तामध्ये.
आता पवार, मोदी हे पवारांशी कधी वाईट वागले, पण मोदींना सुद्धा, म्हणजे याचा अर्थ पवार ही एक व्यक्ती नाही, पवारांच्या मागे कोणीतरी अशी शक्ती आहे जी शक्ती त्यांना स्वतंत्र निर्णय घेऊ देऊ शकत नाही. तर त्या शक्तीला जर पवार मोदी नको असतील तर पवारांना त्या शक्तीप्रमाणे मोदींना विरोध करावा लागतो. इतकं हे खोलवर गेलेलं राजकारण आहे. पवारांनी आता समजून हे घेतलं पाहिजे की तुम्ही आजपर्यंत जे डाव खेळलात ते डाव ज्यानं जवळून बघितलेले आहेत असा माणूस अजितदादा पवार यांनी ते डाव तुमच्यावर उलटवलेत. आता बघा, भाऊबंदकी नाटकामध्ये राघोबा दादा ज्या दोन यांना आपले जे त्यांचे सेवक असतात सुमेर सिंग आणि खरग सिंग, त्यांचा वापर करून नारायणरावाचा वध करतो. तर असं ते नाटकामध्ये सुमेर सिंग आणि खरग सिंग अशी नावं दिलेत त्या मारेकऱ्यांची. प्रत्यक्षात इतिहासात काय होती माहीत नाही, पण ही नावं प्रसिद्ध आहेत. आणि धरावे असा आदेश होता राघोबांचा, तो आनंदीबाईंनी मारावे असं केलं. तर ह्या पत्रकारांनी वगैरे शरद पवारांना धरून राहा असं होतं, ते अजित पवारांनी बदललं आणि शरद पवारांना आता धचा मा केला त्यांनी. असं हे इतिहास आहे, हा सगळी त्याची पुनरावृत्ती झाली. या निमित्तानं मला एक आठवण होते. पहा, म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरला होतं, त्यावेळेला आम्ही पत्रकार तिथे जायचो. एक 15-20 दिवसाचं अधिवेशन, फार फार तर महिना. आम्हाला तिथे जनरल पोस्ट ऑफिसच्या समोर जो सुयोग बंगला आहे तो दिला जात असे, तिथे आम्ही उतरत असू आणि आमची मग खाण्यापिण्याची व्यवस्था तिथे आम्ही नागपूरला जे तरुण आणि मुलं आहेत किंवा अशा ग्रामीण बायका आहेत त्यांना रोजगार हवा म्हणून त्यांच्याकडे आम्ही आमचं स्वयंपाकघर सोपवत असू. शरद पवार हे दोनदा तरी किंवा किमान एकदा तरी आमच्याकडे ब्रेकफास्टला यायचे गप्पा मारण्यासाठी. शरद पवार हे पब्लिक रिलेशनमध्ये अतिशय पारंगत आहेत. <coughs> तर ते आमच्याकडे यायचे आणि आमच्यातलेच एक एक होऊन ब्रेकफास्ट घेऊन सगळ्यांशी चांगले संबंध. तर एके दिवशी ते आले, त्या दिवशी ब्रेकफास्टला पोहे होते. तर ती जी मुलं मी तुम्हाला म्हटलं तरुण मुलं सगळे आम्ही रोजगार त्यांना, तर त्यांनी प्रत्येकाला आणून त्याची प्रत्येकाची अशी ताटली त्याच्यासमोर दिली वगैरे वगैरे. काहीतरी चुकीमुळे पवारांच्या ताटलीत चमचा ठेवायचा राहून गेला. त्या पवारांनी ते बघितलं, आता खायला सुरुवात करणार. पवार म्हणाले, चमचा कुठे आहे?
तर आमच्यात एक पत्रकार होता, तो असा पटकन स्पष्ट बोलत, तो म्हणाला, अहो चमचा चमच्याला काय तोटा, इथे सगळे बसलेले चमचेच आहेत. आणि मग सगळे हसले, त्यात पवारसुद्धा हसले. सगळे पत्रकार तुमचे चमचे आहेत हे 2 मिनिटापुरतं हसण्यासारखा हा विषय नाही आहे हो. ज्यांनी लोकमत घडवायचं ते जर सत्य सांगणार नसतील आणि सगळे आपले चमचे असतील तर आपण बौद्धिक क्षेत्र कोणत्या अवस्थेला आणून ठेवलं याचा कधीतरी विचार पवारांनी जर केला असता. विचारवंत आणि पत्रकार हे मुक्त हवेत, त्यांना आपण मदत करतो हे त्यांच्यावर टीका करण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. ते काढून येऊन त्यांना मदत करणं म्हणजे त्यांना ओशाळं करणं. तर आपण काय केलं याचा या निमित्तानं जर पवारांना वेळ मिळाला, आजूबाजूच्या लोकांनी त्यांना जो वेळ दिला, तर पवारांनी याचा विचार करावा असं मला वाटतं की आपले सुमेर सिंग आणि आपले खरगसिंग, आपण ज्यांना आपले जवळचे मानले पत्रकार आणि विचारवंत, यांनी आपली खरी हत्या, आपली ही अवस्था अजित पवारांनी नाही केली, आपली ही अवस्था पत्रकार आणि विचारवंतांनी केली आहे, कारण त्यांनी आपल्याला योग्य तो सल्ला, योग्य तो समुपदेशन कधी केलं नाही, केवळ लाचारी केली, त्याचे हे परिणाम आहेत. एवढं मला या निमित्तानं सांगायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.